हो का, बघू बरं घे. फास्ट फास्ट जॉईन व्हायचं आहे सगळ्यांनी. मिनी मंगळसूत्र वन ग्रॅम प्लेटेडमध्ये, वन ग्रॅम गोल्डमध्ये मिनी मंगळसूत्रचा लाईव्ह होणार आहे. सगळ्यांनी फास्ट जॉईन करायचं आहे. बुकिंग नंबर कमेंटमध्ये देत आहोत. Hi hi Mansi. Shivansh collection Kalepadal Hadapsar इथून आपला लाईव्ह चालू आहे. फास्ट फास्ट आपल्याला लवकर शेअर करायचं आहे व्हिडिओ, आपल्या फ्रेंड्सना इन्व्हाइट करायचं आहे. मस्त छान असे आपण शॉर्ट मंगळसूत्राचं कलेक्शन बघणार आहोत. Hi Aarti. Fast fast join करायचं आहे, आपल्या फ्रेंड्सनाही जॉईन करायचं आहे. सुंदर असं मिनी मंगळसूत्राचं कलेक्शन आहे. हे चार्जिंग आहे का? नीड टू चेक है ना. नेक्स्ट वाल्याला पाहू. सगळ्यांना हाय, फास्ट जॉईन करा. मिनी मंगळसूत्राचं कलेक्शन बघू. ह्याच्यातून काढून घे जरा, ऑलमोस्ट दुसऱ्या कशामध्ये नाही ना अजून.
हम्म, बघते.
प्राईज प्राईज याचे टॅग आहे. प्राईस खूप रिझनेबल असणार आहे, एकदम होलसेल रेटमध्ये देणार आहोत आपण. आपल्याकडे रिसेलिंगला कस्टमर्स नेतात, तर रिसेलिंगला असल्यामुळे दोन बुकिंगवरती शिपिंग फ्री असणार आहे. चला तर बघायला आपण स्टार्ट करू. लाईव्हला कंटिन्यू राहा. हे पहा, असं डमरू पॅटर्नमध्ये हे बीड्स आहेत, मीनाकरी वर्क असलेलं आहे चेन पॅटर्नमध्ये. ठीक आहे, याच्यामध्ये दोन टाईप आहेत. याला आहे बॅक साईडला चेन. ठीक आहे, हे पहा, याचा एकंदरीत लुक असा आहे, वाट्या अशा असतील, गोल्डन बीड्स आहे त्याला सेम. तर याची हाईट जाते approximately twenty two twenty four, max to max twenty फोरमध्ये जाते लेंथमध्ये. ठीक आहे, तर बुकिंगसाठी स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. प्राईज असणार आहे याची eight fifty plus shipping. One gram प्लेटिंगमध्ये मंगळसूत्र आहेत, मॅट पॉलिशमध्ये जाणार आहे एट फिफ्टी प्लस शिपिंगमध्ये. स्क्रीनशॉट घेऊन बुकिंग करायचं आहे. शॉर्ट मंगळसूत्राचा लाईव्ह चालू आहे. कन्फ्युजन नको कोणाला की हे लॉंग आहेत म्हणून. बऱ्याचदा असं होतं की लॉंग समजून बुकिंगची अमाऊंट पाठवली जाते. तर हे शॉर्ट मंगळसूत्र आहेत. ठीक आहे, ही फर्स्ट डिझाईन आहे. सेकंड बघू. होपसो सगळ्यांनी स्क्रीनशॉट घेतला असेल. हे पहा, वॉरंटीचं कार्ड घ्यावं लागेल. हे जे आहेत ऑफर रेट आहेत, ऑफर रेटसोबत वॉरंटी कार्ड येत नाही. इतकं सुंदर याच्यामध्ये कॉम्बिनेशन आहे. ब्लॅक बीड्स राहतील आणि golden beads, proper gold to gold matching येणार आहे. जराही क फरक कळत नाही याच्यामध्ये की गोल्ड आहे, वन ग्रॅम आहे. तर हे चेन टाईपमध्ये आहे. थोडासा थिकनेस, ज्यांना जास्त थिकनेसचे नको आहेत ते याला प्रिफर करू शकतात. प्राईस सेम आहे, काही डिफरन्स नाही आहे. फक्त तुम्हाला थिकनेस जो आहे कमी हवा असेल तर. शे आणि अजून एक की याला बॅक साईडला लॉक जिथं आहे तिथे तुम्हाला ब्लॅक बीड्सची चेन मिळेल या टाईपमध्ये. वन ग्रॅम आहेत, एट फिफ्टी प्लस शिपिंगमध्ये येणार आहे. दोन घेतल्यानंतर फ्री शिपिंग असणार आहे, सोबत फ्री गिफ्ट असणार आहेत आपल्याला. सुंदर सुंदर फ्री गिफ्ट्स असणार आहेत, ते रँडमली असतात. सो स्क्रीनशॉट घ्यायचा आहे बुकिंगसाठी. याचे फोटोज नाहीत, लाईव्हमध्येच बुकिंग होईल. नेक्स्ट थर्ड बघू. हे हे आहे स्क्रीन न्यू डिझाईन, अजून वाटीमध्ये थोडी वेगळी डिझाईन आहे. डमरू पॅटर्नमध्येच आहेत बीड्स. थिकनेस फोर लाईनचा आहे. बुकिंगसाठी स्क्रीनशॉट घ्यायचा आहे, समोर ठेवलेला आहे, स्क्रीनशॉट घ्या. प्राइस सांगितली एट फिफ्टी प्लस शिपिंगमध्ये येणार आहे. वन ग्रॅम गोल्डमध्ये असणार आहे. चेनची क्वालिटी बघा, खूप सुंदर आहे. ठीक आहे, याचे फोटोज नाहीत, याच्यावरतीच बुकिंग होईल. नेक्स्ट, एवढी सुंदर डिझाईन आहे. याचे एवढे पीस विकलेले आहेत आपण, हजार प्लस वीक याचे पीस जे आहेत विकलेले आहेत. एवढी सुंदर डिझाईन आहे. स्क्रीनशॉट घ्यायचा आहे बुकिंगसाठी. चेन येणार आहे अशी, हार्ट लाईक कंटिन्यू आले पाहिजे. आपल्या न्यू फ्रेंडना जॉईन करून घ्या, स्क्रीनशॉट घ्या. एट फिफ्टी प्लस शिपिंगमध्ये येणार आहे. नेक्स्ट बघू.
स्क्रीनशॉट घ्यायचा आहे बुकिंगसाठी. नेक्स्ट हे सिमिलर आहे, याची याची सेम कॉपी आहे का बघ. हां, मिक्स कलरचे बघू. हे घ्या, ही थर्डवाली डिझाईन इतकी सुंदर डिझाईन आहे. गोल्ड टू गोल्ड मॅच असणार आहे याचं. चेन आहे. शॉर्ट मंगळसूत्राचा लाईव्ह चालू आहे. बुकिंगसाठी स्क्रीनशॉट कंपल्सरी घ्यायचा आहे. कोणतं काढलेलं हे बघू. हां, स्टेबिलिटी हवी लाईव्हला, स्टेबिलिटी हवी. हे पहा, ही किती सुंदर डिझाईन वाटीमध्ये आलेली आहे. ब्लॅक बीड्समध्ये राहणार हे मीनाकरी वर्क असलेली डिझाईन आहे. याला या टाईपची चेन असणार आहे बॅक साईडला. वन ग्रॅम गोल्डमध्ये असणार आहे मंगळसूत्र. प्राईस सांगितलेली एट फिफ्टी प्लस शिपिंगमध्ये येणार आहे. दोन बुकिंग केल्यास शिपिंग फ्री आहे, सोबत फ्री गिफ्ट मिळणार आहेत. हे फक्त लाईव्हसाठी रेट आहे. जे लाईव्ह आपण करतो तो लाईव्हच्या बुकिंगसाठी रेट आहे. प्राईस सांगितली दीपाताई, एट फिफ्टी प्लस शिपिंगमध्ये आहे. त्याचं झालंय ना दाखवू. अच्छा, हे न्यू आलेलं. शॉर्ट मंगळसूत्राचा लाईव्ह चालू आहे. खूप जणांची रिक्वेस्ट होती शॉर्ट मिनी मंगळसूत्र हवेत म्हणून, तर हे आहे थर्डवाली डिझाईन. स्क्रीनशॉट घ्यायचा आहे बुकिंगसाठी. प्राईज मी परत परत सांगत आहे, स्क्रीनशॉट घ्यायचा आहे बुकिंगसाठी. एट फिफ्टी प्लस शिपिंगमध्ये येणार आहे. नेक्स्ट डिझाईन बघू. स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. ब्लॅक चेन आहे. नेक्स्ट रेट सेम आहे, जो आधीपासून सांगत आहे सेम रेट आहे. एट फिफ्टी प्लस शिपिंगमध्ये येणार आहे. वाटीच्या सुंदर अशा डिझाईन्स आलेल्या आहेत त्याच्यामध्ये. स्क्रीनशॉट घेऊन बुकिंग करायचं आहे.
नेक्स्ट डिझाईन बघू. स्क्रीनशॉट घेऊन बुकिंग करायचं आहे. वन ग्रॅम गोल्ड प्लेटिंगमध्ये मॅट फिनिशिंगमध्ये येणार आहेत मंगळसूत्र. नेक्स्ट बघू. त्याच्यात कोणत्या बघू, ब्लॅकवाला, ब्लॅक बीट्स आहेत त्याला, ते थोडी वेगळी डिझाईन आलेली आहे. स्क्रीनशॉट घ्यायचं आहे बुकिंगसाठी. शॉर्ट मंगळसूत्र असणार आहेत वन ग्रॅम गोल्डमध्ये. शॉर्ट आहेत ताई, हे लॉंगही असतात. इन्स्टावरती अपलोड आहेत आपले रील्स. हे पाहिजे थोडंसं थिकनेसमध्ये येईल, सॉरी थोडं लेंथमध्ये येईल, साधारण ट्वेंटी एट ट्वेंटी एट अठ्ठावीस, ट्वेंटी सिक्स ट्वेंटी एट लेंथमध्ये येईल. स्क्रीनशॉट घ्यायचा आहे बुकिंगसाठी. शॉर्ट मिनी मंगळसूत्र आहेत. नेक्स्ट बघू. हे युनिक डिझाईन आहे थोडीशी मिनी मंगळसूत्रमध्ये. हे बघ, ब्लॅक आहे त्याच्यामुळे पॉलिशिंग पण खराब होत नाही, ड्युरेबिलिटी खूप चांगली आहे. बुकिंगसाठी स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. वन ग्रॅम गोल्ड प्लेटिंगमध्ये असणार आहे. प्राईस सांगितलेली एट फिफ्टी प्लस शिपिंगमध्ये येणार आहे. नेक्स्ट डिझाईन हे घ्या. नेक्स्ट डिझाईन आहे. स्क्रीनशॉट घ्यायचा आहे बुकिंगसाठी. याच्यामध्ये लॉंग नाही दाखवत ताई आपण, आता सध्या शॉर्टच चालू आहे. एक कॉम्बोचा लाईव्ह होईल रात्री आपला, ज्याच्यामध्ये कॉम्बोज दाखवले जातील. आज नाही व्हायचं, उद्या उद्याचा लाईव्ह होईल लॉंग शॉर्टचा, लॉंग एम एसचा. स्क्रीनशॉट घ्यायचा आहे बुकिंगसाठी. सुंदर अशी एकदम गोल्ड टू गोल्ड मॅच होणारी डिझाईन आहे. प्रॉपर वन ग्रॅम गोल्डमध्ये येणार आहे हे. बुकिंगसाठी स्क्रीनशॉट कंपल्सरी लागणार आहे. रेकॉर्डेड लाईव्ह बघणाऱ्यांनी स्क्रीनशॉट घेऊनच बुकिंग करायचं आहे. हे ठेवून दे.
नेक्स्ट डिझाईन सहाशे नव्याण्णव प्लस शिपिंगमध्ये येणार आहे हे. सहाशे नव्याण्णव प्लस शिपिंग. याची प्राईस लक्षात ठेवायची आहे. स्क्रीनशॉट घ्यायचा आहे बुकिंग करताना, प्राईसचाही मेसेज करायचा आहे. हे डिझाईन बघून घ्या. नेक्स्ट बघू एट फिफ्टी प्लस शिपिंगमध्ये. स्क्रीनशॉटला पुरेसा वेळ आहे, स्क्रीनशॉट घेऊ शकता. एवढ्या टाईममध्ये स्क्रीनशॉट घेऊन होईल आणि मेसेज करायचं आहे. शॉर्ट मंगळसूत्र एवढी फिनिशिंग छान आहे त्याची. स्क्रीनशॉट घ्यायचा आहे बुकिंगला. नेक्स्ट बघू. तर हा असा आपला छोटासा लाईव्ह होता जो पटपट दाखवण्यासाठी आपण शॉर्ट मंगळसूत्र पटकन दाखवण्यासाठी अरेंज केलेला होता, कारण बऱ्याचशा कस्टमर्सचे मेसेज येतात शॉर्ट मिनी एम एस हवेत, तर फोटोशूट होत नाही प्रॉपरली, तेवढा वेळ नाही मॅनेज होत आहे. सो लाईव्हमधलं बघून बुकिंग करू शकता. ठीक आहे, तर स्क्रीनशॉट घेऊन बुकिंग करा. जेवढे आत्ता दाखवलेले पीस अवेलेबल आहे त्याच्यामध्ये तुम्हाला बुकिंग करता येईल किंवा मिळून जाईल. ठीक आहे, बुकिंगचा नंबर परत एक दिलेला आहे ऑलरेडी, परत एकदा इथं पिन करत आहोत. Seven two seven double seven double three. Okay, done.